नमस्कार, मी संदीप खळे आणि आपण पाहताय vastav Marathi. वास्तव मराठीच्या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. महाराष्ट्राच्या मनात काय हे आपण जाणून घेतोय आणि आज आपण आलेलो आहोत शिरूरलोकसभा मतदारसंघातील आंबेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये. आंबेगाव विधानसभा मतदारसंघ हा सहकार मंत्री दिलीपराव वळसे पाटील व राष्ट्रवादी काँग्रेसकडून इच्छुक असणारे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांचा असून या तालुक्यातील लोकांची नक्की मतं काय आहेत हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि आपण आहोत तळेघर, तालुका आंबेगाव या ठिकाणी. आपल्या समेत काही नागरिक आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत नक्की सरकारच्या योजनांवर ते खुश आहेत का, नवीन येणारं सरकार कसं असावं, त्यांना लोकप्रतिनिधी कसे पाहिजेत, या आदी बाबींवर आपण चर्चा करणार आहोत. जे सरकार आहे, आता जे सरकार आहे त्याच्या धोरणांवर तुम्ही खुश आहात का?
आत्ताच्या सरकारच्या धोरणावर खुश आहेत तसं, पण थोडं सरकार बदलायला पाहिजे.
का बदलाय पाहिजे?
कारण कसं आहे, तेच ते सरकार म्हणलं ना तर जे आहे आर्थिक नाही का ते वाढत चालले, पेट्रोल डिझेल किंवा आपलं गॅस हे वाढत चाललेले आहे.
नाही, सरकार बदलायला पाहिजे हे म्हणतात, खरंय का?
हां, बदलायला.
खरंय खरंय.
का बरं, का बदलाय पाहिजे?
पेट्रोल डिझेल वाढत चालले ना त्याच्यामुळे.
पेट्रोल डिझेलने असा काय फरक पडतो?
आहे पण जरा परिस्थिती म्हणजे जरा हे बिघडत चालली.
तिकडे चालली. काय सांगाल तुम्हाला, ही मोदी सरकार आहे, शिंदे सरकार आहे, त्याच्यावर खुश आहे का तुम्ही?
आहे, सगळी बरोबर आहे.
बरोबर आहे. योजना चांगल्या आहेत का?
सगळी सारखंच आहे, काय नाही.
सारखंच आहे. काँग्रेसचं सरकार होतं आणि आता भाजपचं सरकार आहे, दोन्हीमध्ये काय फरक आहे?
आहे तसं चाललंय, पुढे काय फरक दिसतोय नाही का?
काय सांगाल तुम्ही, काँग्रेसचं सरकार आणि भाजपचं सरकार या दोन्हीमध्ये काय फरक जाणवतो का?
आहे ना फरक.
काय फरक आहे?
चांगली सुविधा झाली आता, पहिले नव्हती एवढी.
आता खासदार कोण आहे माहिती आहे का तुम्हाला?
पुढं
इथं शिरूरमध्ये कोण आहे?
हा ना, अमोल कोल्हे.
कसं आहे अमोल कोल्हेंचं काम?
चांगलं आहे.
अमोल कोल्हेंच्या विरोधात शिवाजीराव आढळराव पाटील अजितदादा गटाकडून उभे राहणार आहेत, अजितदादांच्या राष्ट्रवादीकडून. कशी होईल लढत?
चांगली टू फाईट होईल.
टफ फाईट होईल.
हा.
तुमचा भाग कोणाच्या बरोबर जाईल?
आपला भाग काय आता आढळरावकडून.
आढळरावकडून. कशामुळे?
मोदीमुळं.
मोदीमुळे. म्हणजे मोदीवर खुश आहेत?
हा.
मोदी सरकारवर खुश आहे ते, त्यांचं म्हणणं आहे मोदी सरकारवर खुश आहे आम्ही.
मोदी सरकारवर खुश आहेत आम्ही, कारण त्यांनी PM किसान योजना किंवा अशा अनेक योजना नाही का ते लोकांपर्यंत पोहोचवतात नाही का. पण एवढंच का अच्छे दिन आएंगे अच्छे दिन आएंगे असं म्हणत आहे ना, हे पेट्रोल डिझेलवरती वाढ केली ना. थोडक्यात आता भाजीपाला झाला किंवा किराणा माल झाला हा सुद्धा भरमसाठ वाढत गेला.
अमोल कोल्हे खासदार आहेत तुमचे, ते संसदेत प्रश्न मांडतात का?
प्रश्न मांडतात ते, पण अजून त्याचे काय हे म्हणजे झालेलं नाही.
अंमलबजावणी झालेली नाही. आता ते परत लोकसभेला उभे आहेत, त्यांच्या विरोधात शिवाजीराव आढळराव आहेत. कुणाकडे कल राहील?
माझ्या म्हणण्यानुसार आहे ना, अमोल कोल्हेकरच थोडासा कल राहील.
अमोल कोल्हे कल राहील. काय वाटतं तुम्हाला, कुणाकडे कल राहील, शिवाजीराव आढळराव की अमोल कोल्हे?
शिवाजीराव आढळराव.
का बरं?
आमदारच ना.
नाही, माजी खासदार आहेत ते.
माजी खासदार.
त्यांच्या समेत दिलीप वळसे पाटील आहेत सहकार मंत्री आता.
हा, बरोबर.
मग आढळरावकडे कल राहील.
हा.
अजूनही काही नागरिक आहेत, त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करू. काय गाव कुठलं?
जांभोरी.
काय सरकार कसं आहे?
सरकार काय
चांगलं आहे, वाईट आहे, कसं आहे?
एकीकडून चांगलं आहे, एकीकडून वाईट आहे.
का बरं, चांगलं काय?
काय चांगलं म्हणायचं हं? सगळं महागाई होऊन गेली.
हा. म्हणजे चांगलं नाही का?
चांगलं म्हणजे तसं आहे का नाही?
हा. खासदार कोण आहे? खासदार कोण आहे खासदार?
खासदार वळसे पाटील.
नाही, आमदार आहेत वळसे पाटील.
हा, खासदार आपला कोल्हे, कोल्हे.
कोल्हे. आता परत निवडणूक आली ना?
हो.
कोल्हे परत उभे राहणार आहेत. आढळराव पाटील आहे त्यांच्या विरोधात.
बर.
कशी लढत होईल?
लढत चालू जोरात होणार आहे.
जोरात होईल का? कोणाच्या बाजूने असतील लोक?
सध्या अमोलच्याच बाजूला सध्या आहे बोरे.
अमोल कोल्हेंच्या बाजूने. का बरं?
आता आपल्या वळसेनी थोडा गद्दारीपणा केल्यामुळं लोक सगळी भावना उडाली तिची.
ते काय केलं वळसे पाटलांनी?
तो दुसऱ्या याच्यामध्ये गेला ना.
म्हणजे अजितदादा बरोबर गेले वळसे पाटील, त्याबद्दल नाराजी आहे लोकांमध्ये.
हो, नाराजी.
मग अमोल कोल्हेला त्यांचा फायदा होईल?
हो, असा.
पण वळसे पाटील आणि शिवाजी आढळराव हे दोघं विरोधात होते आतापर्यंत, आता ते एकत्रित आले त्याचा. पण वळसे पाटील आणि शिवाजी आढळराव हे दोघं विरोधात होते आतापर्यंत, आता ते एकत्रित आले, त्याचा फायदा होईल ना त्यांना?
आता त्यांच्या त्यांनी माहिती, आता आपल्याला काय सांगता येणार आहे?
लोकांचा कल कोणाकडे राहील?
सध्या अमोल कोल्हेकच राहणार सध्या.
अमोल कोल्हेकडे. बाबा, अमोल कोल्हे माहिती आहे का तुम्हाला? हे म्हणतात अमोल कोल्हेकडे कल राहील.
मग आहे आता काय, पहिलं निवडून दिलंय त्यांनाच ना आम्ही.
हा हा
असंही ना, राष्ट्रवादीच येते ना.
पण तेव्हा वळसे पाटील अमोल कोल्हेंचा प्रचार करत होते.
हा.
आता वळसे पाटील अमोल कोल्हेंच्या विरोधात आहेत.
विरोधात आहे.
मग तरी अमोल कोल्हेला मतदान होईल का?
काय सांगता येत नाही आता, कल फिरला का पुढं फिरत.
मग आता कल कुठं फिरलाय, तुम्हाला काय वाटतंय?
नाही नाही, अजून आपल्या आम्हाला काय त्याची जाण नाही ते.
जाण नाही अजून तुम्हाला. काय सांगाल, सरकारच्या योजना कशा आहेत?
सरकारच्या योजना चांगल्या आहेत, पण ते सांगता येत नाही जनतेचा कौल कुठं जाईल ते काय सांगता येत नाही.
का बरं, असं का वाटतंय?
आता काय होईल ते काय सांगता येणार नाही, आता आधीच काय सांगता येणार नाही आता.
एक्झिट पोल पाहिला का तुम्ही?
नाही, एक्झिट पोल नाही पाहिला, पण काय सांगता येत नाही, त्यांचे काम चांगले आहे.
अमोल कोल्हेंच्या कामावर काय सांगाल? आणि आता वळसे पाटील अमोल कोल्हेंच्या विरोधात आहेत.
हा.
मग अमोल कोल्हेला फटका बसेल का?
काय सांगता येत नाही असं. काय सांगू शकत नाही असं.
नाही सांगता येत. काही सांगू शकत
सांगू शकत नाही असं. आता जनतेच्या याच्यावर अवलंबून आहे असं.
जनतेच्या याच्यावर अवलंबून. अजूनही काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करू. कोणतं गाव आहे?
हा?
गाव कोणतं आहे?
जांभोरी.
सरकारच्या योजना माहिती आहेत का?
तरुणांसाठी सरकार चांगलं आहे का?
हो.
चांगलं आहे. खासदार कोण आहे? खासदार कोण आहे? अमोल कोल्हे खासदार आहे, माहिती आहे का? अमोल कोल्हे खासदार आहे, माहिती आहे का? माहिती आहे का अमोल कोल्हे खासदार आहे? नाही माहित. ते तरुण होते, तरुणांना खासदार कोण आहे हे सांगता येत नाही. अजूनही काही नागरिक आहेत, काय सांगाल, सरकार कसं आहे?
सरकार चांगलं, परंतु कार्यकर्ते योजना आलेल्या ते काय आमच्यापर्यंत पोहोच करते नाही.
कोणते कार्यकर्ते?
आता हे राष्ट्रवादीवाला आणि दुसऱ्या कोणते कार्यकर्ते.
आता दोन राष्ट्रवादी, एक अजितदादाची राष्ट्रवादी, एक शरद पवारांची राष्ट्रवादी.
नाही, शरद पवारला नाही आम्ही नाव ठेवू शकते.
का बरं?
पण तिकडून जे आता आता तूट पडली एवढ्यात.
तुम्हाला वळसे पाटलांच्या कार्यकर्त्यांवर बोट ठेवायचंय का?
ना, वळसे पाटलांनी.
का बरं, वळसे पाटलाचे कार्यकर्ते काम नाही करत का?
काम नाही करते ते.
परंतु तुमचा सगळा जो भाग आहे पश्चिम पट्टा, तो वळसे पाटलांसोबतच राहिला आतापर्यंत.
नाही, तो आम्ही ह्या वर्षी बदलणार आहे.
यावेळेस बदलणार आहे. आता विधानसभेची निवडणूक लांब आहे, लोकसभा आहे आता.
आता खासदारकीची निवडणूक आहे ना.
शरद पवारांकडून अमोल कोल्हे आणि अजित पवार आणि वळसे पाटलांकडून शिवाजीराव आढळराव आहे.
नाही, मग आमचं आढळराव आहे.
आढळराव आहे. मग तुम्ही वळसे पाटील आणि आढळराव तर आता एकत्र आहेत ना?
नाही, मग आम्ही पहिल्यापासून आढळराव कसे ना.
हा, म्हणजे मग आता वळसे पाटील पण तुमच्यात आहे.
वळसे पाटील जरी आमच्यात असलं, पण ते वळसे पाटलांनी इकडे काही बारकाईनं लक्ष दिलं नाही. त्यांच्या कार्यकर्ते भरोसा ठेवला आणि त्या कार्यकर्त्यांनी जे स्कीम जी खालून आली ते गरिबापर्यंत काय पोहोच आली नाही, ते वंचित राहिले.
आढळरावांचं समर्थन करतायत, परंतु वळसे पाटलांच्या कार्यकर्त्यांनी योजना दिल्या नाहीत, आमच्याकडे लक्ष देत नाही, अशी यांची तक्रार आहे. माजी जिल्हा परिषद सदस्य आहेत आपल्या समोर, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू. काय सांगाल तुम्ही, सरकारच्या योजना कशा आहेत?
सरकारच्या योजना ह्या चांगल्याच असतात, चांगल्यासाठीच नियोजन करून त्या योजना दिलेल्या असतात. त्यातल्या त्रुटी दूर करून कशा योजना पोहोचतील अशा दृष्टिकोनात तयार केलेल्या जातात. परंतु काही ठिकाणी देताना पोहोचवताना थोड्या त्रुटी जाणवल्या तर मग त्या फेल होतात, त्याची अशी दुरवस्था होते.
आता लोकसभेची निवडणूक आहे, अमोल कोल्हे आणि शिवाजीराव आढळराव यांच्यात लढत होणार आहे, तर या प्रचारामधला मुद्दा काय असेल या लढतीतला?
ह्या लढतीतला मुद्दा राहण्यासारखी परिस्थितीच राहिली नाही. कारण सध्या काय झाले, सेना असेल तर त्याचे दोन तुकडे झालेत, राष्ट्रवादी असेल तर त्याचे दोन तुकडे झालेत. या मुद्दा आणि याच्याकडं न पाहता कोण कामाचा आहे आणि कोण काय करू शकतो अशी दृष्टिकोन ठेवूनच उद्याची इलेक्शन होणार आहे.
दोन्हीपैकी कोण कामाचा उमेदवार आहे?
आता तसं पाहायला गेल्यास गेल्या 5 वर्षात आढळराव पडले जरी असले तर 5 वर्ष सर्वसामान्य जनतेमध्ये मिसळून आहेत. प्रत्येक रविवारी जनता दरबार त्यांचा चालू असतो. सर्वसामान्य आणि मुख्यमंत्र्याकडनं बऱ्या प्रमाणात फंड आणून चांगल्या स्वरूपाची कामं उभी केली.
5 वर्षाचं काम सांगता तुम्ही, पण 15 वर्षाच्या कामाचा पण हिशोब द्यावा लागणार आहे. आढळरावांनी 15 वर्षात मागील काय कामं केली?
आढळरावांनी 15 वर्षात जी कामं केली ती आदिवासी भागात त्यांचं आदिवासींचं पूर्वीपासून कधी जमलं नसल्यामुळं आदिवासी भागात कामं जरी दिली तर लोक घ्यायला तयार नव्हते, असा एक काळ होता. त्यामुळं आदिवासी भागात नगण्य कामं झाली.
पण अमोल कोल्हेंचं संसदेतलं काम चांगलं आहे असाही सूर येतोय, त्याच्यावर काय सांगाल तुम्ही?
नाही, अमोल कोल्हे संसदेत काम चांगलं केलेलंच आहे, परंतु त्यांच्या बाबतीत सांगायचं झालं तर ते भेटताना कमी भेटतात, लोकांशी संपर्क कमी राहतो किंवा त्यांच्या घरी गेलं तरी ते कुठल्या तरी शूटिंगला, कुठल्या तरी कार्यक्रमात ते तिकडं व्यस्त असतात. सभागृहात त्यांनी संसदेत उत्कृष्ट त्यांनी संसदपटू म्हणून त्यांना पुरस्कार जरी मिळाला असं आहे, मिळालेला आहे, त्यांनी निश्चितच मांडणी केलेली आहे, ती उत्कृष्ट आहे, त्याबाबत आमचं दुमत नाहीये, परंतु जनसंपर्क सुद्धा तेवढाच महत्त्वाचा आहे.
त्याचा तोटा होईल का त्यांना लोकसभेत?
नक्कीच तोटा होईल आणि त्यांच्याकडे कार्यकर्त्यांचा त्या पद्धतीचा संच नाहीये. कोल्हेंशी सुद्धा माझे जवळून संबंध आहेत, परंतु त्या संबंधाचा
परंतु त्यांच्यासोबत शरद पवारांची सहानुभूती, उद्धव ठाकरेंची सहानुभूती आहे, त्याचा फायदा होईल ना त्यांना?
त्यांना शरद पवारांच्या सहानुभूतीचा निश्चित फायदा होईल आणि उद्धव ठाकरेंच्या सहानुभूतीचा देखील फायदा होईल, पण लढताना शेवटच्या टोकापर्यंत ते टिकू शकणार नाही, हा माझा ठाम विश्वास आहे.
शिवाजीराव आढळराव पाटील यांनी उद्धव ठाकरेंना सोडलं आणि शिंदे सरकार बरोबर ते गेलेले आहेत, तर त्याचा तोटा होईल का काही शिवाजीराव आढळरावांना?
नाही, आढळरावला आता तसं जर म्हणलं गेलं तर हा समाजाचा कला असो, आता वैयक्तिक बोलून काय त्याचा उपयोग नाही.
काय
हा आता इथून पुढं काय होईल ते रात्रीतून चिन्ह बदलल्या जातं, घटकेचा भरोसा नाही लोकांचा.
म्हणजे कसं बदललं रात्रीतून, कसं काय बदललं?
रात्रीतून म्हणजे आता जमानाच तसा चाललेला आहे सर.
म्हणजे पक्ष फोडले जातात तसं मतदार फोडले जातील का?
अहो लय वेळा.
लय वेळा मतदार फोडले.
हा.
काय सांगाल तुम्ही, सरकारच्या योजनांवर खुश आहेत का तुम्ही?
तसं सरकारच्या ज्या योजना आहेत या चांगल्यापैकी आहेत, परंतु शेतकऱ्याजवळ पोचत नाहीत आणि पोचले तरी त्याचा फारसा इतका उपयोगही होत नाही, म्हणजे अशा पद्धतीत आहेत. तर आता काही आढळराव पाटील खासदार होते, 3-4 वेळा खासदार झाले ते, परंतु या भागात कधी ते फिरकले नाही.
आढळराव फिरकले नाही आतापर्यंत कधी? अमोल कोल्हे फिरकले का?
कधीतरी अमोल कोल्हे आले 1-2 वेळा, पण ते असे म्हणजे पण ते येतात, त्यांचं ते जरी इकडे नाही आले तरी काम चालू आहे.
म्हणजे अमोल कोल्हेंच्या कामावर खुश आहे तुम्ही?
हो, आणि
शिवाजी आढळराव आता उमेदवार आहेत, त्यांना काय सांगाल तुम्ही मतदार म्हणून?
आम्ही सांगू ना, तुम्ही किती कामं केली आमच्या भागात एवढं तरी सांगा आम्हाला, कमीत कमी काय कामं केली, कशी केली, कुठे केले.
आढळराव पाटील जे आहेत ते 15 वर्षात फिरकले नाहीत असं यांचं म्हणणं आहे. तर काय सांगाल तुम्ही, सरकारच्या कामावर खुश आहात का तुम्ही?
सरकारच्या कामावर तर खुश नाही तसे.
मग आता परत लोकसभेची निवडणूक आहे, सरकार आता परत निवडलं जाणार केंद्राचं, त्याच्यावर काय सांगाल तुम्ही?
अमोल कोल्हेंचं काम चांगलं आहे की शिवाजीराव आढळरावांचं?
आम्हाला तसं शिवाजी आढळरावचं काम चालू वाटतं.
चांगलं वाटतं शिवाजीराव आढळराव. अजूनही काही नागरिक आहेत, त्यांचे संवाद साधण्याचा प्रयत्न करू. अमोल कोल्हे खासदार आहेत तुमचे, माहिती आहे का तुम्हाला?
माहिती आहे ना.
कसं आहे काम त्यांचं?
काम आहे चांगले त्यांचं काम.
आता परत लोकसभेला उभे राहणार आहेत.
लोकसभेला उभे राहू द्या, पण समाजाची कामं केली पाहिजेत. तिथल्या आदिवासी पट्ट्यामध्ये जो हिरड्याला भाव आहे हा एकमेव हिरड्याला भाव असतो. आणि पूर्वीकडे कसं असतंय, कांदा बटाटा यांना खूप भाव असतो. प्रत्येक नुकसान झाली तरी त्यांना नुकसान भरपाई भेटते. पण हा आदिवासी जो ग्रामीण पट्टा आहे त्या आदिवासी ग्रामीण पट्ट्यामध्ये हिरड्याचा मंत्री होतात, संत्री होतात, पण काही व्यर्थ आहे. फक्त तेवढ्यापुरता निवडणुकी आल्या का तेवढ्या फक्त घोषणा करायच्या आणि घोषणा झाल्या का मागचा सपाट, काय उपयोग होत नाही ना मग त्याचा.
म्हणजे राजकीय पुढारी फसवतात का आदिवासी जनतेला?
असं राजकीय पुढारी फसवतात, फक्त घोषणा करतात. त्याचा पुरेपूर लोकांना फायदा झाला पाहिजे ना. घोषणा दिली तिथे अंमलबजावणी 100% झाली पाहिजे, नाही तर घोषणा द्यायच्या नाही.
सहकार मंत्री दिलीप वळसे पाटलांचा तालुका आहे, त्यांचं काम तर चांगलं आहे ना?
नाही, त्यांचं पहिल्यापासून त्यांचं काम चांगलंच आहे.
आता सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील शिवाजीराव आढळरावांचा प्रचार करणार आहे. शिवाजी आढळराव पाटील राष्ट्रवादी काँग्रेसकडून लढणार आहे, त्याचा फायदा शिवाजीराव आढळराव पाटलांना होईल का?
आता हे बघा, हे सगळं लोकमत आलंय, लोकांची जशी भावना असेल त्या पद्धतीने ते मतदान करणार.
पण अमोल कोल्हेंचं काम चांगलं आहे की शिवाजीराव आढळरावांचं?
तसं पाहिलं तर अमोल कोल्हे हे समाजामध्ये इकडे तिकडे हिंडतात. शिवाजीराव आढळराव पाटील हे पण आहेत चांगले, परंतु समाजामध्ये एक येणे आणि समाजातून थोडं म्हणजे संवाद हा महत्वाचा असतो.
संवाद महत्वाचा आहे. मग कुणाचा संवाद चांगला आहे?
तसं पाहिलं तर दोन्ही ठिकाणी संवाद दोघांचे चांगलाच आहे.
अमोल कोल्हे शरद पवारांबरोबर आहेत आणि अजितदादांबरोबर शिवाजी आढळराव आहे. कल कुणाकडे राहील
कारण आता हे शेवटी समाज आहे, समाजावरती अवलंबून आहे, सांगता येणार नाही.
सांगता येणार नाही कल कोण. आपण पाहू शकता की कल कुणाकडे हे सांगता येणार नाही. तरुण युवक आहेत आपले, आपण त्यांच्या संवाद साधण्याचा प्रयत्न करू. काय सांगाल तुम्ही, निवडणूक लागली आता, अमोल कोल्हे उमेदवार आहेत, त्यांच्या विरोधात शिवाजीराव आढळराव आहे, कशी होईल लढत?
काय एवढं काय सांगता नाही येणार, तर लढत कशी होईल?
आपण तुम्ही खुश आहे का अमोल कोल्हेंच्या कामावर खुश आहात का तुम्ही?
तसं काय म्हणजे साहेबांनी आढळरावनी कामं केली पहिले ते होते तेव्हा, आता अमोल कोल्हेंनी कामं केलीत, दोघांनी कामं केली, तर असं काही नाही की बाबा एकानेच कामं.
मग कशी लढत कशी होईल? आंबेगावकर कोणाबरोबर जातील
आंबेगाव कोणाबरोबर जातील एवढं काय म्हणजे नक्की काय सांगता येणार, सांगू शकत.
सांगू शकत नाही. आंबेगावकर कोणासोबत जातील हे सांगू शकत नाही.
सरकारची कामं माहिती का तुम्हाला? सरकारवर खुश आहे का तुम्ही? सरकारच्या योजना भेटल्या का तुम्हाला?
काय नाही मला काय.
सरकारच्या योजना भेटल्या का?
नाही बा, आपल्याला नाही आलं.
नाही भेटलं? सांगा ना, काय भेटलं का सरकारचं योजना भेटल्या का नाही?
नाही नाही.
आता निवडणूक आहे माहिती आहे का?
हा माहिती.
आता पुढारी येतील निवडणुकीला, काय सांगाल त्यांना?
काय त्याली मता द्यायची, काय करायचं?
मत द्यायची कोणाला द्यायची? कोल्हेला द्यायची का आढळरावला?
काय नु.
कोणाला द्यायची मत?
या समाजाच्या मनावर.
समाजाच्या मनावर.
काय ते.
सरकारच्या ज्या योजना आहेत त्या पोहोचतात का सर्वसामान्यांपर्यंत?
हा पोचतात.
पोहोचतात. काय योजना आहे सरकारच्या पोहोचल्या तुमच्याकडे?
अजून नाही पोचल्या काही.
नाही पोहोचल्या.
नाही.
अमोल कोल्हे खासदार आहे, माहिती आहे तुम्हाला? काय काय
देतात तेवढा फायदा काढून घेतात डबलीनं. काय काय दिलं तर हाय का नाही सोसायटी?
काय काय करतात?
काय देते ते आपल्यासाठी?
काहीच नाही. काय दिलंय आम्हाला?
गरीबासाठी कोणी नाही मरत.
का घरादारा दिल्या का काय दिलंय? काहीच नाही दिलं.
काहीच नाही दिलं. मग निवडणुकीला आता प्रचार करायला सांगणार का?
जेली द्यायचा तेली दिलं, आम्हाला काय दिलंय?
म्हणजे ज्यांना भेटायचं त्यांनाच भेटलंय.
हा तेलीच भेटत आहे आम्हाला, कोणलं नाही काय दिलं.
अगं, गरीबाला विचार नाही मोठाल्या लोकांना.
पुढारीच घेतात आणि खातात आणि होतात लाल.
काय काय
पुढारी पुढाऱ्यांच्या हातात असतात, आम्हाला कोणी विचारित.
पुढाऱ्यांच्या हातात सत्ता आहे, आम्हाला कोण विचारतं? अशाच प्रतिक्रिया येतात सर्वसामान्यांच्या. Shirurलोकसभा मतदारसंघातील आंबेगाव विधानसभेत आपण आहोत. तळेघर या ठिकाणी आपण जनतेचा कौल घेतोय. नक्की जनतेच्या मनात काय आहे हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. आपल्या समेत काही नागरिक आहेत, त्यांच्याकडून जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करू. नक्की ते सरकारच्या योजनेवर खुश आहेत का? सरकार कोणतं आहे माहिती आहे का तुम्हाला?
माहिती आहे ना.
कोणतं?
ते आता महायुतीचे सरकार आहे.
केंद्रात कोणतं सरकार होतं?
येतो भाजपचं.
भाजपचं सरकार होतं. राज्यात शिंदे सरकार आहे. शिंदे सरकार आणि भाजप सरकारवर खुश आहात का तुम्ही?
काय ना, चांगलं काम आहे, काय नाही.
काय काम आहे त्यांचं?
काय ना, भरपूर केलं. आता काय अजून काय करावं?
आता लोकसभेची निवडणूक आहे, अमोल कोल्हे उमेदवार आहेत.
हा, अमोल कोल्हे आणि आढळराव.
हा, मग कोणाची सरशी होईल?
काय सांगता येत नाही, टू फाईट होणार आहे चांगलं.
टफ फाईट होईल.
हा.
आदिवासी भाग कोणासोबत राहील?
सध्या दिलीप वळसे पाटलांसोबत.
दिलीप वळसे पाटील तर शरद पवारांना सोडून गेलेत.
गेलेत, पण आता आमच्याकडे काम दिलीप वळसे पाटलांनी केले सगळे, त्याच्यामुळे आमचा बऱ्यापैकी समाज वळसे पाटलांच्या सोबत राहील.
दिलीप वळसे पाटील, वळसे पाटील आणि आढळराव एकत्र आहेत.
मग काय सांगता येत नाही तरी पण वळसे पाटील म्हणतील त्यांना कन्फर्म.
आढळरावांना मतदान होईल का? वळसे पाटील म्हणतील त्यांना, खरंय का? अजूनही काही नागरिकांशी संवाद साधण्याचा प्रयत्न करू. वळसे पाटील म्हणतील त्यांनाच आम्ही मतदान करणार. सरकारच्या योजनांवर खुश आहे का?
हा, आहे.
अमोल कोल्हे आता उभे राहणार आहेत परत, त्यांच्या विरोधात शिवाजीराव आढळराव आहे.
हा.
कशी लढत होईल?
काय ते काय सांगायचं?
तुम्हाला काय वाटतं? नाही नाही सांगता येणार. खुश आहे का तुम्ही?
हा, खुश आहे.
का बरं खुश आहे?
अमोल कोल्हे आता सरकारच्या विरोधातले खासदार आहेत आपले, आता ते परत उभे राहणार आहेत, तर काय सांगाल अमोल कोल्हेंच्या कामाबाबत?
काय बाबा, एवढं काय आता आमच्या.
शिवाजी आढळराव माहित आहेत का?
हो, शिवाजी.
शिवाजी आढळराव आणि अमोल कोल्हे यांच्यामध्ये लढत होणार आहे.
हा, असं काय आता आपलं.
काय सांगाल तुम्ही, अमोल कोल्हेंचं काम कसं आहे?
अमोल कोल्हेंचं काम चांगलं आहे.
शिवाजी आढळरावांचं काम कसं आहे?
त्यांचं पण चांगलंच आहे.
आता कोल्हे आणि आढळराव लोकसभेला समोरासमोर उभे राहणार आहेत, कशी होईल लढत?
लढत तर जंगी लढत होईल दोघांची, कारण आढळराव पाटील बऱ्याच वर्षापासून, 15 वर्षापासून खासदार होते. आता कोल्हे 5 वर्षापासून आहेत खासदार. पण आता दोघांमध्ये तर बऱ्याच दिवसांनी 15 वर्षाच्या नंतर आढळराव पाटील पडले होते. आता कोल्हे बघू, आता दोघांमध्ये तर जंगीत लढत होईल.
तुमचा भाग कुणासोबत राहील, कोल्हे का आढळराव?
आम्ही तर कोल्हेंकडून.
कोल्हेंकडून येतो. आढळराव पाटील 15 वर्ष खासदार होते, अमोल कोल्हे 5 वर्ष आहेत, परंतु यांचा कल अमोल कोल्हेंसोबत आहेत. आपण पाहू शकता आंबेगावच्या आदिवासी भागातील जे मतदार आहेत ते अजून कन्फ्यूज आहेत, त्यांनी आपलं मत कायम केलेलं नाही. जशी निवडणूक जवळजवळ येईल तसे हे लोक आपलं मत बनवत जातील आणि आपलं मत मतपेटीत टाकतील आणि त्यानंतर येणारा निकाल हा कसा असतो ते आपल्याला पाहावे लागेल. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू देवडेसह संदीप खळे, तळेघर, आंबेगाव.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव मराठी.